तर फायनली आपले नाचानी आणि बक्यानी पण गाडी मारली. बघू शकतात बैल इथं आहे आपली. हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं राज ब्लॉग युट्यूब चॅनल वरती. तर आज निघालो आम्ही शर्तींना जायला सर्वजण. तर सन्या दादा आहे, वापस इथं दर्शन भाई आहे, तिथं साहिल भाई आहे, शेठ आता आला आपला, वापस निखिल दा, दादू दा, दादू छोटा, सीएम काय होतं सीएम, वापस आपले हरीश दादा पण आलेले आहेत बघा आता फुल तयारी करून. चला आता भेटतो मग तुम्हाला रस्त्यामध्ये, बैल वगैरे भरून घेतो टेम्पोत. चला let's go. तर आपल्या बक्या भाईला भरायला घेतलं टेम्पो मध्ये, बघू शकतात तुम्ही. तर आपला सैराट व्हायला धरलेला आपल्या दर्शन भाईनी. चला काय आलं तर आता आम्ही लोक इथून निघालोय. आपल्या निंबवलीला शर्ती आहेत, बैल वगैरे भरला बघितला असेल तुम्ही. चला आता भेटतो तुम्हाला डायरेक्ट अड्ड्यात जाऊन. तर फायनली आता आम्ही लोक इथं पोहोचलोय अड्ड्यामध्ये. गाईज बघू शकता पोल खतरनाक काम आहे. पैटा माझ्या पाठीमागे इकडं
पाठीमागं मोठा आणि पुढं.
व्हिडिओ दिसणार आहे का पाठी का पुढे लवड्या?
नाही का, गाडी पुढे चालली, पुढे नाही दिसणार का मागे दिसत.
तर आता बैल बिल उतरवून झाले, आम्ही चाललो रस्ता दाखवायला बैलांना. बैल धरला हातामध्ये, तो आपला बक्या भाई जोडीला चालतो आपल्या, आणि बाकीचे पुढे दाखवतो. एक मिनिट थांबा. हे बाकीचे आपला सैराट आणि नाचा चाललंय पुढं. बक्या भाई चालतो बक्या पद्धतशीर काम आहे आज. तसेच आपला नाचा आणि बक्या इथं बांधलेले आहे ना. वापस निखिल दादा बऱ्याच दिवसानंतर शर्तीनं आलाय, तर काय बोलशील मग? बाकी हायस्कूल आहे निखिल दादा,
बाबा आज सुट्टी होती, बोरसेचा अड्डा होता, म्हणलं आपली बैल चाललीत, जाऊ दे आपल्याला.
बाकी घाटावर जातो की नाही शर्तींना?
घाटावर तर असतोच रे, घाटावर कधी नसतो असं होतच नाही. चार बैलांमध्ये आपण नेहमीच असतो, नेहमीच असतो.
नेहमीच ना?
आता आपली पण उतरायचीच ना थोड्या दिवसात, सैराट आणि बक्या उतरायची आपल्याला.
हा काय? हा काय?
हा बारी ठोकणार शंभर टक्के.
तर आजच्या गाडीचा पैरा बघू शकता, सैराटला सुलतान पैरा आहे. हो हो यो बैल सुलतान पैरा आजच्या गाडीचा. गाडी जमली पण आहे आपली, आता थोड्याच वेळात काढूया आपण. फायनली गेलतो खालती गाडी सोडायला. सैराट आणि Nk ग्रुपचा सुलतान त्यांची गाडी आपली झालेली आहे इथं पद्धतशीर मध्ये गुलालात. बघू शकतात बैल इथं आहे आपली. तर काय बोलता आता, कसं वाटतंय गाडी झाल्याबद्दल?
छान वाटतंय.
आपला बैल कुठला आपला बैल?
पिसे भिवंडी, Nk ग्रुप पिसे भिवंडी यांचा सुलतान.
मग बाकी निखिल दा काय बोलशील मग गाडी झाल्याबद्दल?
एकदम आनंद, एकदम आनंद.
आनंद का? काय बोलतो जॅक? काय बोलतो दादू? का पच्चीस का? येऊ द्या मोरया.
फायनली बक्याची आणि नाच्याची पण शर्यत जमलेली. आता बैल गरम करायला लावलाय. चला आता बैल वगैरे गरम करतो ना, भेटतो तुम्हाला. चला let's go. नाच्याची आणि आपल्या बक्याडॉनची गाडी निघाली पैठेशी जायला. इथं झुपायला घेतला होता, नाच्याला थांबलो होतो. आता जातो खालती. चला let's go, भेटतो तुम्हाला डायरेक्ट खालती. बघू शकता आपला छोटा कॉकटेल निघाला खालती पळायला आणि वापस तिकडं नाचा चाललाय पुढं. हो कॉकटेल, छोटा कॉकटेल काय बोलतो नित्यादा?
काय बोलतो, मजेत
मग बाकी पच्चीस झालाय, पचास पण होईल का?
होईल ना आता.
चला मग आता गाईच बकॅडॉन निघालाय. नितीन दा बोलला म्हणजे आता सर्व काय होणार. चला आता तुम्हाला डायरेक्ट गाडी सोडतानाच दाखवतो. चार्जिंग कमी आहे जरा मोबाईलमध्ये. अजून एक व्हिडिओ काढायची आपल्याला सैराटच्या आणि एन के ग्रुपच्या सुलतानची, ती पण अजून एक शर्यत होणार आहे.
सगळे व्हिडिओ होतील.
भेटतो. तर फायनली आपले नाचानी आणि बक्यानी पण गाडी मारली मस्त तनतनीत. फुल काम पचासचा पचास झालंय. दुसरी पण गाडी झाली तर कसं वाटतंय आता तुला?
एकदम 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 आनंद माझा एकटाच तो
बाकी नियोजन वगैरे कसं मग?
एकदम परफेक्ट नियोजन होता.
फायनली आता नाचा आणि आपले छोटा कॉकटेलची पण गाडी मस्त झालेली आहे बिनजोडची. आता चला दुसरी गाडी अजून एक करायची आहे, ती पण भेटतो. आता दोन्ही गाड्या झाल्या तर कसं वाटतंय आता तुला?
एक नंबर.
मग नियोजन वगैरे कसं परफेक्ट का एकदम?
अतिशय सुंदर लढत पाहायला मिळते. बघा समोरचे प्रेक्षक जरा बाजूला होत करा. अटी तटीची लढत मैदानात आहे.
चल पळायला रेडी राहा का? चल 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 चल. आम्ही तिसरी गाडी पण जमवायला गेलो होतो, पण तिसरी गाडी काही जमली नाही. बैला बघून आलो, बरेच बैला बघितले पण गाडी काही झाली नाही आपली. आता आम्ही इथून निघालोय घरी जायला. बैला भरले आपली, बैला टेम्पो दे वापस वरती. आम्ही तिघे जण बसलोय, सीएम फट्टूबाय आणि बाकी जॅक पालाला खाली त्यांनी नियम तोडला, जाऊ द्या आता. चला let's go, आता तुम्हाला डायरेक्ट घरी जाऊनच भेटतो. बाकी भाई किधर भाग रहा, किधर रुको ना, कुछ कर रहे क्या? दो दो शरत जीता है तो क्या बोलेगा अभी?
बहुत अच्छा लग रहा है, बोया करके आया हमारे बैल, मेरे को बहुत अच्छा लग रहा है, बहुत बहुत.
बहुत अच्छा लग रहा है.
हाँ मैं जा रहा अभी घर पे, जल्दी आ रहा है बिरयानी खाने को, चिंता मत करो जल्दी.
जल्दी आ फिर अपन इधर खाना खाता, ठीक है.
तर फायनली आताच आम्ही एवढंच पोहोचलो घरी. आता बैल बिल उतरायला घेतले सर्वांनी, बघू शकता इथं बैल उतरायला काम चालू आहे. सोडला नाच्याला. चला आता आरती वगैरे करतो बैलांची, मग तुम्हाला परत भेटूया एकदा. चला आपलं जे डब्ल्यू के ग्रुपचे तिन्ही भाष्य आलेले आहेत, नाचा, सैराट न परत आपला बक्याडॉन, इकडं बक्याडॉन. चला आता वहिनी आरती करतात हे. साई काय बोलतो जॅक भावा, शर्यत जिंकल्याबद्दल तुला कसा काय वाटतंय सांग जरा.
चांगलं वाटतंय, चांगलं वाटतंय. आज
मग नियोजन वगैरे कसं होतं आपल्या तिघा बैलांचं ते पण सांग.
चांगला होता, मस्त होता एकदम.
कोण कोणला पैरा होता ते पण सांग.
पहिला सैराटला सुलतान होता आणि घरची गाडी होती
आपले बक्याची आणि नाच्याची.
नाचाची.
अच्छा
केस सोडली,
वा वा.
काय पण असू दे, फक्त सान्या दादाचाच मुद्दा असणार आहे.
आखी शकता इकडे आपल्या गाया बांधलेल्या आहेत. वापस दर्शन भाई खाना कालवायला बिलकलाय. बैला दाखवतो आमच्याकडे कुठली कुठली बैल आहेत. ह्यो आपला कन्हैया, कन्हैया म्हणून वापस इकडं आपला हे आपला बक्या भाई, त्याच्यानंतर इकडं सैराट, मग वापस आपला नाच्या आणि मग तिकडं बांधलाय भैरव. तर हा ब्लॉग कसा वाटला गाईस तुम्हाला नक्कीच सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि सबस्क्राईब करा तरच जावा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. फुल एन्जॉय सारखी व्हिडिओ आहे, खूप मजा येईल व्हिडिओ बघता बघता. चला.